Magnet प्रकल्पांतर्गत दोन दिवसासाठी सह्याद्री प्रोड्यू फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये दोन दिवसाच्या कार्यशाळेसाठी आम्ही आलो. खरं तर माझ्या लाईफमध्ये हे दोन दिवस म्हणजे एक पर्वणीच वाटली. आजपर्यंत व्हिडिओ मोबाईलमध्ये मी व्हिडिओ बघितले, थोडं काही वाचन केलं, पण आज प्रत्यक्ष इथं ब दोन दिवस घालवल्यानंतर खरं तर हे अजून काही दिवस त्याचे वाढावेत आणि हा इथला शून्यातून विश्व निर्माण केलेलं फिनिक्स पक्षाप्रमाणे इथले सगळ्या ॲक्टिव्हिटीज ह्या खरं तर एक कौतुकास्पद आहेत. एक ऊर्जा मिळाली आम्हाला, एक आम्हाला ऊर्जा मिळाली इथे. ही ऊर्जा घेऊन आम्ही जेव्हा गावी जाऊ त्यावेळेला आमची प्रोड्युसर कंपनी, त्यामधले सर्व सदस्य यांना केळी आणि डाळिंब याविषयी आम्हाला जी माहिती मिळाली, बरेचसे गोष्टीविषयी थोडंसं आमचं सायंटिफिकदृष्ट्या अज्ञान होतं, ते खरं तर दूर झालं. भविष्यकाळासाठी आम्ही प्री आणि पोस्ट हार्वेस्टिंग हार्वेस्टिंगसाठी जे काही यांनी आम्हाला संकल्पना सांगितल्या, काही मार्ग सांगितले, त्याचा निश्चित आम्ही तिकडे उपयोग करू आणि आमची प्रोड्युसर कंपनीची आर्थिक उन्नती कशी होईल, सर्व सभासदांचं हित कसं साध्य होईल हे तर पाहूच. सोबत ऑर्गॅनिक थोडंसं प्रोडक्शन करून आम्ही जे आमचे प्रॉडक्ट घेतील त्यांच्याही आरोग्याची आम्ही काळजी घेऊ. खरं तर हाच संदेश इथून अगदी मनापासून आम्ही घेऊन जाऊ आणि आमच्या गावी, आमच्या कंपनीमध्ये खरं तर याविषयी जे आम्हाला व्याख्याते लाभले प्रत्येक डिपार्टमेंटचे एच ओ डी, त्यांनी अभ्यासपूर्ण आणि अगदी मौल्यवान अशी आम्हाला माहिती सांगितली की जी आम्ही प्रत्यक्ष आता आमच्या कंपनीमध्ये त्याचा अंमलबजावणी करून आम्ही क्वालिटी आणि प्रोडक्शन, कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कमी करून आम्ही अधिकचा नफा मिळवण्यासाठी आम्ही सर्व सभासद एकत्र येऊन काम करू.